नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घोषणापत्र जाहीर केलेलं आहे. जर तुम्ही पशुपालन शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. इतर कृषी संबंधित क्षेत्राचा विकास, दुग्ध सहकारी संस्थांचा विस्तार केला जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. चारा बँका, दूध चाचणी प्रयोगशाळा, बल्क मिल्क कूलर आणि दूध प्रक्रिया सुविधा असलेल्या दुग्ध सहकारी संस्थांचे जाळे पुढील पाच वर्षात आम्ही विस्तारित करू असं सांगण्यात आलेलं आहे. मूळ प्राण्यांचे संरक्षण करा. आम्ही मूळ प्राणी प्रजातीचे संवर्धन करू आणि त्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी आणि त्यांची अनुवांशिक विविधता टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करू असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढे त्यांनी म्हटलं की प्राण्यांच्या रोगांचे निर्मूलन, आम्ही पाय आणि तोंड रोग रोखू आणि लसीकरण मोहिमेद्वारे ब्रुसेलोसिस नियंत्रण करू असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सहकार्यातून समृद्धी, सहकारी संस्था मजबूत, कार्यक्षम, पारदर्शक, तांत्रिकदृष्ट्या समृद्ध करण्याच्या उद्देशाने आम्ही राष्ट्रीय सहकारी धोरण राबवू असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे पशुपालन शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.